मकर संक्रांतीनंतर हळदी कुंकू का करावे याची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. 1. हळदी कुंकू म्हणजे काय? हळदी कुंकू ही सुवासिनी स्त्रियांची एक अतिपवित्र व मंगल परंपरा आहे. या विधीत हळदी, कुंकू, फूल, गोड पदार्थ, वाण देऊन स्त्रियांना सन्मानाने आमंत्रण केले जाते. महाराष्ट्रात ही परंपरा विशेषतः मकर संक्रांतीनंतर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. 2. मकर संक्रांतीनंतरचे हळदी कुंकू का? मकर संक्रांत म्हणजे सूर्याचे मकर राशीत प्रवेश. या दिवसापासून सूर्य उत्तरायण होतो, म्हणजे दिवस मोठा आणि रात्र लहान होऊ लागते. हे परिवर्तन नवचेतना, ऊर्जा व शुभतेचे प्रतीक मानले जाते. म्हणजेच नवीन ऋतूची सुरुवात, सकारात्मक ऊर्जा वाढते, धार्मिक दृष्टीने शुभ काळाची सुरुवात. या सर्व कारणामुळे मकर संक्रांतीनंतर हळदी कुंकू करणे शुभ मानले जाते. 3. हळदी कुंकूचा विधी देवी शक्तीच्या पूजेशी जोडला आहे. हळद लक्ष्मीचे प्रतीक, शुद्धता, आरोग्य व समृद्धी दर्शवते. कुंकू सौभाग्य, मांगल्य व पतीच्या दीर्घ आयुष्याचे प्रतीक. देवी पार्वती व लक्ष्मी संबंधित मकर संक्रांतीनंतरचा काळ देवी उपासनेसाठी श्रेष्ठ मानला जातो. म्हणून स्त्रियांनी एकत्र येऊन हा विधी करणे धार्मिक दृष्टीने महत्त्वाचा आहे. 4. मकर संक्रांतीनंतर हिवाळा कमी होऊन उन्हाळ्याची चाहूल लागते. या काळात शरीराची प्रतिकारक शक्ती बदलते, त्वचा कोरडी होते, थकवा जाणवतो. हळदी व कुंकूचे शास्त्रीय फायदे. हळद जंतुनाशक, दाह कमी करणारी. कुंकू रक्ताभिसरण सुधारण्यात मदत. म्हणूनच या काळात हळदी कुंकू लावणे आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते. 5. हळदी कुंकाचे सामाजिक व सांस्कृतिक महत्त्व. हळदी कुंकू हा केवळ धार्मिक विधी नसून सामाजिक एकोप्याचे उत्सव आहे. शेजारी, नातेवाईक, मैत्रिणी एकत्र येतात. महिलांमध्ये आपुलकी, संवाद वाढतो. एकमेकांचे सुखदुःखाचे विचारपूस होते. आजच्या धावपळीच्या जीवनात ही परंपरा नातेसंबंध जोपासण्याचे माध्यम ठरते. 6. वाण देण्यामागील कारण. हळदी कुंकू वाण देणे फार महत्त्वाचे असते. पारंपरिक वाण: तिळगुळ, साखर, शेंगदाणे, भांडी, कपडे, सौभाग्याचे साहित्य. 7. हळदी कुंकू हा स्त्रियांच्या सौभाग्याचे, मातृत्वाचे व शक्तीचा सन्मान करणारा विधी आहे. गृहिणींपासून कामकाज स्त्रियांपर्यंत सर्वांचा आदर. 8. आधुनिक काळातील हळदी कुंकू. आजच्या काळात हळदी कुंकू पर्यावरणपूरक वाण देणे, गरजू महिलांना मदत करणे, सामाजिक उपक्रमासोबत अशा नवीन स्वरूपातील साजरा केला जातो. परंपरा जपत आधुनिक विचाराशी जोडणारा हा सुंदर मार्ग आहे. हळदी कुंकू करण्यामागची गोष्ट. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका छोट्याशा गावात सौभाग्यवती, प्रेमळ आणि धार्मिक वृत्तीची पार्वती नावाची स्त्री राहत होती. ती रोज देवपूजा करत असे आणि गावातील प्रत्येक स्त्रीशी आपुलकीने वागत असे. तिच्या घरात नेहमी हळदी कुंकू, फुले आणि दिवा असायचा. तिला वाटायचे की स्त्रीचे सौभाग्य हे फक्त तिच्यासाठी नाही, तर संपूर्ण कुटुंबाच्या सुखासाठी असते. एकदा मकर संक्रांतीचा दिवस उजळला. त्या दिवशी पार्वतीने नेहमीपेक्षा विशेष पूजा केली. पूजा करताना तिने देवी पार्वतीला मनोभावे प्रार्थना केली, माझ्या घरात आणि गावात सर्व स्त्रियांचे सौभाग्य अखंड राहू दे. त्यांच्या आयुष्यात कधीही दुःख येऊ देऊ नकोस. पूजानंतर पार्वतीने एक वेगळाच विचार केला. तिने गावातील सर्व सुवासीन स्त्रियांना घरी बोलावले. प्रत्येकीला कपाळावर कुंकू लावला, हातावर हळद लावली, गोड पदार्थ दिला आणि प्रेमाने वाण दिला. त्या स्त्रिया खूप आनंदी झाल्या. त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान आणि डोळ्यात आनंद दिसत होता. त्या दिवशी एक अद्भुत गोष्ट घडली. ज्या ज्या स्त्रियांनी पार्वतीकडून हळदी कुंकू घेतले, त्यांच्या घरात सुख समृद्धी वाढू लागले, आजार कमी झाले, वाद मिटले आणि घराघरात आनंद नांदू लागला. गावातील लोकांना हे लक्षात आले की हळद हे आरोग्याचे प्रतीक आहे, तर कुंकू हे सौभाग्याचे. तेव्हापासून गावात अशी श्रद्धा निर्माण झाली की मकर संक्रांतीनंतर हळदी कुंकू केल्याने स्त्रीच्या जीवनात सौभाग्य, आरोग्य आणि समाधान येते. हळूहळू ही परंपरा एका गावापुरती मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रात पसरली. स्त्रिया एकत्र येऊन एकमेकांना हळदी कुंकू लावू लागल्या. या निमित्ताने नाती घट्ट झाली, मैत्री वाढली आणि समाजात एकोप्याची भावना निर्माण झाली. आजही आपण हळदी कुंकू करतो कारण हळद आरोग्य व शुद्धतेचे प्रतीक आहे, कुंकू सौभाग्य व मांगल्याचे प्रतीक आहे आणि हा विधी म्हणजे स्त्री शक्तीचा सन्मान आहे. हळदी कुंकू हे केवळ परंपरा नाही, तर प्रेम, आरोग्य आणि सौभाग्याची सुंदर प्रथा आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा.